बाळाच्या जन्मानंतर म्हणजेच डिलिव्हरी नंतर, मग ती सी सेक्शन डिलिव्हरी असू द्या किंवा नॉर्मल डिलिव्हरी असू द्या, आईला पिरियड्स हे कधी येतात? लक्षात घ्या, डिलिव्हरी नंतर तुमचे जे काही पिरियड्स आहेत हे कधी यायचा हा जो टायमिंग आहे हा पूर्णतः डिपेंड असतो ब्रेस्टफिडिंगवरती. जर तुम्ही बाळाला एक्सक्लुझिव्हली ब्रेस्टफिडिंग करत असाल, म्हणजेच बाळ फक्त आणि फक्त आईचं दूध घेत असेल, तर त्यावेळी हे जे काही पिरियड येण्याचा टायमिंग आहे हा थोडासा लेट होऊ शकतो. म्हणजे कदाचित तुम्हाला सहा महिन्यानंतर पिरियड्स येतील, आठ महिन्यानंतर पिरियड्स येतील किंवा एक वर्ष सुद्धा लागू शकतं. पण जर बाळ हा मिक्स फिडिंगवरती असेल, म्हणजे तुम्हाला तुम्ही जर बाळाला ब्रेस्टफिडिंग सोबत फॉर्म्युला फिडिंगही देत आहात किंवा फक्त फॉर्म्युला फिडिंग बाळाला देत आहात, तर त्यावेळी मात्र डिलिव्हरी नंतर अगदी आठव्या आठवड्यानंतर किंवा सहाव्या आठवड्यानंतर सुद्धा आईला पिरियड्स हे येऊ शकतात. आता असं का होतं? कारण जेव्हा आई बाळाला ब्रेस्टफिडिंग करत असते तर त्यावेळी आईच्या शरीरामध्ये प्रोलॅक्टिन नावाचं जे हार्मोन आहे याची पातळी खूप जास्त असते, ज्यामुळे ओव्ह्युलेशन डिले होतं, ज्याचा परिणाम म्हणजे तुमचे जे पिरियड्स आहेत हे तुम्हाला येत नाहीत किंवा ते पुढे ढकलले जातात. नॉर्मली सहा महिन्यापर्यंत बाळ हा फक्त आईचं दूध घेत असतो. सहा महिन्यानंतर जसं तुम्ही वरचा आहार सुरू करता, ब्रेस्टफिडिंगचं जे काही प्रमाण आहे हे कमी होतं आणि त्यानंतर आईला पिरियड्स येण्याची शक्यता असते. आता सी सेक्शन डिलिव्हरी जर तुमची असेल तर नॉर्मली पहिले जे काही दिवस आहात आहेत तर त्यावेळी आई बाळाला ब्रेस्टफिडिंग करू शकत नाही आणि त्या कारणामुळे जे काही ब्रेस्टफिडिंगचं प्रमाण आहे हेही कमी होतं, फॉर्म्युला फीड केलं जातं बाळाला आणि या कारणामुळे नॉर्मली सी सेक्शन डिलिव्हरी नंतर तुमचे जे पिरियड्स आहेत हे खूप लवकर येण्याची शक्यता असते. पण जर तुम्ही बाळाला सी सेक्शन डिलिव्हरी होऊन सुद्धा छान पद्धतीने फिडिंग करत असाल तर मात्र हे पिरियड्स हे डिले होऊ शकतात. आता डिलिव्हरी नंतर जेव्हा तुम्हाला फर्स्ट टाइम पिरियड्स येणार आहेत, मग ते कधीही येऊ द्या, तर त्यावेळी काही इरेग्युलरिटी किंवा काही वेगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवू शकतात, जसं की ब्लिडिंगचा फ्लो खूप जास्त असेल किंवा खूप कमी प्रमाणामध्ये होईल, किंवा असंही होईल की एका महिन्यामध्ये पिरियड्स येतील, त्यानंतर कंटिन्यू दोन महिने येणारच नाहीत किंवा तीन महिने येणार नाहीत, कारण ही जी सायकल आहे ही रेग्युलर होण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. यावरती आपण डिटेल व्हिडिओ सुद्धा या अगोदर पोस्ट केलेला आहे, खाली आडव्या त्रिकोणावरती तुम्हाला त्याची लिंक मिळेल, तर तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, ज्यामध्ये मी सांगितलेलं आहे की डिलिव्हरी नंतर जेव्हा फर्स्ट टाइम पिरियड्स येतात तर कोणत्या अनकॉमन गोष्टी तुम्हाला ऑब्झर्व तुम्ही ऑब्झर्व करू शकता, तर तो व्हिडिओ सुद्धा जरूर चेक करा. आता जरी तुम्हाला पिरियड्स आले नसतील तरी सुद्धा ओव्ह्युलेशन होण्याची शक्यता असते, त्यामुळे असं तुम्ही अजिबात गृहीत धरू नका की आतापर्यंत पिरियड्स आले नाहीत म्हणजे त्या दरम्यान प्रेग्नन्सी राहणार नाही. प्रेग्नन्सी राहू शकते जरी तुम्हाला पिरियड्स आले असतील किंवा नसतील तरी सुद्धा. आणि म्हणूनच योग्य ती काळजी घेणं, योग्य ते कॉन्ट्रासेप्टिव्ह वापरणं हे खूप जास्त गरजेचं आहे. पिरियड्स येण्याची वाट तुम्हाला पाहायची नाही.